पोलीस भरती उमेदवारांचे मैदानी चाचणी यशस्वीरित्या पूर्ण. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस दोन हजार तेवीसची पोलीस भरतीसाठी आलेल्या सर्व उमेदवारांची मैदानी चाचणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
मैदानी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मैदानावरच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस भरती प्रक्रिया दरम्यान कर्तव्य बजावलेले अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक व इतर पोलीस अधिकारी तसेच सर्व अंमलदार, अंशकालीन कर्मचारी अशा सर्वांना मैदानावरच प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्यामुळे भरती प्रक्रिया दरम्यान काम केलेल्या सर्व अधिकारी व अंमलदार यांचा उत्साह द्विगुणित झाला. सदरचे प्रशस्तीपत्र बहाल केल्यानंतर भरती प्रक्रिया दरम्यान काम केलेले सर्व अधिकारी व अंमलदार यांना बडाखाना देण्यात आला. त्यामुळे सर्व अधिकारी व अंमलदार यांचा भरती प्रक्रिया दरम्यान केलेल्या सर्व कामांचा ताण निघून गेला. त्यानंतर सर्व अधिकारी व कर्मचारी हे त्यांचे पूर्ववत कर्तव्यावर रवाना झाले. लवकरच चालक, पोलीस शिपाई यांची ड्रायव्हिंग टेस्ट तसेच सर्व पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.